या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण पाहिलेलं आहे की मशीनला कंट्रोल कसं करायचंय. आपण दोरा न लावता पेपरवरती स्टिच केलेला आहे, वेगवेगळे शेप्स आपण कसे स्टिच करायचे ते पाहिलेलं आहे. आता आपल्याला दोरा लावून मशीनवरती कसं स्टिच करायचे, कसं कंट्रोल करायचे ते पाहायचे. त्यासाठी मी इथे चौकोनी कपडा घेतलेला आहे. हा जो कपडा आहे तो तुम्हाला कॉटनचा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अस्तर असेल कॉटनचं ते तुम्हाला डबलमध्ये घ्यायचे, सिंगल कपडा घ्यायचा नाहीये. आणि जर मसलिन फॅब्रिक असेल किंवा जर कॉटन शर्ट फॅब्रिक असेल तरी चालेल. मसलिन फॅब्रिकला मांजरपाट असंही म्हणतात. तुम्ही जे फॅब्रिक तुम्हाला अवेलेबल आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर त्या कपड्यावरती तुम्हाला काय करायचंय की पाव इंचाच्या डिस्टन्सवरती स्ट्रेट लाईन घ्यायच्यात. म्हणजे एक लाईन ओढल्यानंतर दुसरी लाईन घेताना तुम्हाला तिथे डिस्टन्स मोजून घ्यायचंय, पाव इंचाचं अंतर ठेवायचंय, जसं मी या ठिकाणी मार्क केलेलं आहे. हे पाव इंचाचं अंतर आहे दोन लाईन मधलं. एक पाव इंचाच्या लाईनचं पीस मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा इंचाचं डिस्टन्स ठेवून एक मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण इथं स्टिच करता करता आपल्याला अर्धा इंचाचं दोन टिप मधलं अंतर किती असतं हेही लक्षात येईल. हे अर्धा इंचाचं अंतर मार्क केल्यानंतर आपल्याला पाऊण इंचाचं अंतर मार्क करायचंय. हे जे दोन मार्किंग आहे त्या मार्किंगचं मधलं जे अंतर आहे ते पाऊण इंच घेतलेलं आहे, 0.75 इंच. आणि आपल्याला त्यानंतर 1 इंचाचं अंतर मार्क करायचंय. असे आपल्याला 4 पीस घ्यायचे आहेत. हे चारही डिस्टन्स आपल्याला कशा पद्धतीने किती डिस्टन्सवर स्टिच केल्यानंतर किती अंतर येतंय हे पाहण्यासाठी पण आपल्याला मदत करणार आहे. आपल्याला स्टिच कसं करायचंय कपड्यावरती हेही इथे लक्षात येणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, ज्या कलरचा तुम्ही कपडा घेतलेला आहे त्याच्या कॉन्ट्रास्ट दोरा घ्यायचा आहे. म्हणजे डार्क कलरचा कपडा असेल तर लाईट कलरचा दोरा घ्या. इथं मी व्हाईट कलरचा कपडा घेतलाय तर डार्क शेड दोरा घेतलेला आहे, ब्लॅक कलरचा दोरा लावलाय. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपली टीप कुठं जातीये. जे ही मशीन दोरा लावून फर्स्ट टाइम चालवत आहे त्यांच्यासाठी ही आपण सुरुवातीला रफ स्टिच करणार आहोत. त्यासाठी मी एक प्लेन कपडा घेतलाय, त्याच्यावरती मार्किंग नाहीये. आपल्याला फक्त फ्री हँड इथं स्टिच करून बघायचे. एकदम कमी स्पीड हवी आहे, निडल तुम्हाला लक्षात आली पाहिजे आत जाते वर येते हे. या पद्धतीने तुम्हाला फक्त फ्रीली स्टिच करून बघायचे आधी. ही स्टिच झाल्यानंतर आता स्टिच स्टार्ट करताना आपल्याला एकदा लॉक करून बघायचे.
अशा पद्धतीने हे लॉक झालं पाहिजे स्टार्टिंगला आणि एंडला. तुम्हाला एकदा रफ कपड्यावरती प्रॅक्टिस करायची आहे. अशा पद्धतीने प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला मग आपल्याला जी पाव इंचाचा डिस्टन्सवरची लाईन घेतलेली आहे आपण तो कपडा घ्यायचा आहे आणि या पाव इंचावरती स्टिच करायचं आहे. या स्टिचला पण स्टार्टिंगला आणि एंडला आपल्याला लॉक करायचं आहे. हे जे मार्किंग आहे हे मार्किंग आपल्याला इथे मधल्या गॅपमध्ये दिसलं पाहिजे, म्हणजे आपली जिथं निडल आहे ती निडल त्या मार्किंगवरती बरोबर आत गेली पाहिजे स्टार्टिंगला. एकदम स्लो स्पीड ठेवायची आहे. तुम्ही जेवढी स्लो मशीन चालवू शकता तेवढी तुम्हाला फिनिशिंग जास्त येईल. त्यासाठी आपल्याला स्पीडवर कंट्रोल करायचं आहे. एकदम स्लो मशीन चालवायची आहे, जास्त स्पीड ठेवायची नाहीये. जेवढी स्लो चालवता तेवढी तुमची फिनिशिंग जास्त वाढेल. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच कंप्लीट करून घ्यायच्यात. जे काय तुम्ही मार्किंग केलेलं आहे 10 बाय 10चा, 10 इंच बाय 10 इंचाचा कपडा घ्यायचा आहे आपल्याला. साईडने अर्धा अर्धा इंच सोडायचे आणि मध्ये जे अंतर आहे ते पाव पाव इंचावर जेवढे लाईन्स येतील तेवढे मार्क करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण कंप्लीट करून घ्यायचे. आता आपण अर्धा इंचाचं कसं करायचं ते पाहूया. प्रोसेस सेम आहे जशी आपण पाव इंचाला केली आहे, फक्त जे लाईन्स मधलं डिस्टन्स आहे ते आपल्याला लक्षात यावं की आपण ही स्टिच घेतल्यानंतर दुसरी स्टिच जी येते त्याच्यामधलं अंतर किती येते.
हे जे प्रेशर फूट आहे याचा जो एक साईडचा भाग आहे हे दोन पार्ट आहेत. तर दोन पार्ट हे पाव पाव इंचाचे असतात. तर हा जो एक पार्ट आहे हा पाव इंचाचा आहे. तर याचं जे डिस्टन्स इथं उरतंय त्याचा अर्धा डिस्टन्स परत इथं रिकामं राहिलं पाहिजे, म्हणजे हा अर्धा इंचाची ही लाईन आपली कंप्लीट होते. जेव्हा तुमच्याकडे लाईन्स नसतात आणि तुम्हाला अंदाजे टीप मारायची आहे तेव्हा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपण हे अंदाजे पण अर्धा इंचाचं बरोबर डिस्टन्स घेऊन तिथं टीप मारू शकतो. सेम पद्धतीने तुम्हाला इथे सॅम्पल्स रेडी करायचे आहेत. जोपर्यंत तुमची लाईन एक्झॅक्ट येत नाही, स्ट्रेट लाईन येत नाही, तोपर्यंत तुम्हाला सॅम्पल्स रिपीट स्टिच करत राहायचे आहेत. एका सॅम्पलवर परत स्टिच करायचं नाहीये, दुसरे सॅम्पल मार्क करायचे आणि त्याच्यावरती स्टिच करायचे. जो फायनल सॅम्पल होईल तो तुम्हाला व्यवस्थित एक फाईल बनवायची आहे. आपण जे पेपरवरती शेप्स घेतलेले आहेत ते आणि हे एका पेपरवरती स्टिक करायचं. जे आपले हे कपड्याचे सॅम्पल्स आहेत एका पेपरवरती स्टिक करायचे व्यवस्थित. त्याला तुम्हाला साईडला काही डेकोरेटिव्ह करायचं असले तर करू शकता. आणि त्याची पूर्ण फाईल एकदम छान फाईल रेडी करून ती आम्हाला सेंड करायची. ही आपली पाव इंचाची स्टिच आहे आणि ही अर्धा इंचाची आहे. हे पाहू शकता इथं की अर्धा इंचाची जी स्टिच चालू झाली आहे तिथं पाव इंचाची झाली आहे. इथं जी अर्धा इंचाची स्टिच संपली आहे, दुसरी जी स्टिच आहे हे जे डिस्टन्स आहे ते संपतंय, तिथं दुसरी एक सोडून तिसरी पाव इंचाची स्टिच आहे, म्हणजे मध्ये बरोबर तो गॅप आहे. हा गॅप तुम्हाला लक्षात आला पाहिजे की पाव इंचाचा गॅप किती असतो, अर्धा इंचाचा गॅप किती असतो. यासाठी आपण हे डिस्टन्स मोजून घेतलेला आहे. अंतर घ्यायचंय 0.75 इंच, याला पण आपल्याला स्टिच करायचंय.
आणि स्टिच करताना अजून एक गोष्ट, स्वतःला असं पर्टिक्युलर गोष्टी बांधून घ्यायच्या नाहीयेत की मला या राईट साईडला कपडा ठेवला तरच स्टिच करता येतं किंवा लेफ्ट साईडला ठेवला तरच स्टिच करता येतं. तुम्ही कोणत्याही साईडला कपडा घेऊन कसंही स्टिच करता आलं पाहिजे तुम्हाला. अशा पद्धतीने आपण 0.75 इंचाचं डिस्टन्सची स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला 1 इंचाचं पाहायचंय. लाईन स्ट्रेट आहेत, फक्त आपण डिस्टन्स कमी जास्त घेतलंय, म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी शिकण्यात येतील. स्ट्रेट लाईनवर स्टिच कसं करायचंय आणि आपण जे स्टिच घेतोय त्याचं डिस्टन्स किती येतंय याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे.
पाव इंच, अर्धा इंच, 0.75, पाऊण इंच आणि 1 इंच स्ट्रेट लाईनमध्ये आपल्याला इथे स्टिच करायचे. जोपर्यंत परफेक्ट जमत नाही तोपर्यंत सॅम्पल्स रेडी करत राहायचे. आता आपल्याला याच्यानंतर शेप्समध्ये कसं स्टिच करायचे ते पाहायचे.